तर hi guys, good morning. Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सगळ्यांना धम्म सकाळ, jay bhim, जय संविधान. तर आजची रेसिपी आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. तर बघा थंडी पण आलेली आहे आणि थंडीमध्ये जेवढे मेथीचे पदार्थ तुम्ही खाणार तेवढं बेस्ट राहतं शरीरासाठी, कारण मेथी ही खूप गरम असते. थंडीमध्ये कसं आवर्जून लोक खातात मेथी आणि खायला पण टेस्टी असते. तर मेथी हा शब्द म्हणजे ऐकल्यावरच तोंडाला पाणी सुटतं गाईज, लाडू म्हणा काही म्हणा. तर अशा पद्धतीने मी पण मेथीच्या आज पराठ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कंटिन्यू हा ब्लॉग बघा. तर चला गाईज, let's go, आपण लागूया आपल्या पराठ्यांसाठी. चला तर शकता गाईज, मस्तपैकी मेथी आपण कट करून वॉश करून घेतली आहे. इथं पण कोथमीर स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे आणि इथं आपलं लसूण आणि मिरची मीठ टाकून कुटून घेतलंय मस्तपैकी. आणि आता आपण बघा हा टोप घेतलेला आहे, याच्यामध्ये मस्तपैकी पराठ्याचं पीठ मळूया आपण. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर हे बघा आपण गहूचं पीठ टाकून घेतलंय, अंदाजनुसार हे टाकायचं, अंदाजनुसार टाकायचं आपण सगळं वस्तू, कारण मी अंदाजेच टाकत असते सगळ्या वस्तू. हा घेतलेला आहे मी मैदा आणि हे बघा घेतलंय आपण बेसन पीठ. तर आपण आता सुके मसाले टाकून घेऊया याच्यातले. हळद टाकू अर्धा टीस्पून, आपण आपलं हिंग पण टाकायचे कारण जेणेकरून गॅस होणार नाही बेसन पिठामुळे. हिंग पण टाकले टीस्पून आणि 2 चम्मच लाल तिखट टाकणार, 2 चम्मच लाल तिखट टाकणार. मीठ आपण चवीनुसार टाकून घ्यायचे. आता आपला हा ठेचा कुटून घेतलेला आहे मिरची आणि लसूणचा, तो पण टाकून घ्यायचा आहे. आणि हे पूर्ण आपण मिश्रण मिक्स करायचं आहे आता. हे बघा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आता. हे बघा सगळं एकजीव झालेलं आहे. याच्यात थोडं थोडं करून आपण कोथिंबीर टाकूया, भाजी टाकूया. हे पण असं मिक्स करावं, कारण हे याच्यामध्ये मेथी धुवून ठेवलेली असते ना आपण, पाणी असतं, ओलसरपणा येतो.
पूर्ण मेथी मी अशी टाकून घेतलेली आहे गाईज. आणि आपण हे पटकन असं एकजीव करूया. परत लागल तितकं पाणी आपण पीठ मळून घ्यायचंय. पाणी टाकून लागल तितके पाणी आपण टाकायचे आणि पीठ असं मळून घ्यायचंय. हे बघा, बऱ्याचपैकी आपलं पाणी असं. तर हे बघा, मस्तपैकी मळून झालेलं आहे गाईज आपलं पीठ. आता पराठे लाटून घेऊया, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता गाईज, मस्तपैकी आपलं कणिक मळून झालेलं आहे मेथीच्या पराठ्यांसाठी. इथं मस्त प्रोसिजर लाटायची करणार आहे. आणि इकडे बघा, मस्तपैकी तवा तापत ठेवलेला आहे आपण गॅसवर. तर आता पटापट आपण लाटून घेऊया आपले पराठे. तर बघा तुम्ही, तर बघू शकता गाईज, मस्तपैकी गोळे करून घेऊया आपण. असं बघा, हे बघा. तर मस्तपैकी मी याचे मस्त पेढे बनवून घेतलेले आहे. आता लाटण्याची प्रोसिजर करूया. चला चल, मस्तपैकी पीठ लावून घ्यायचंय असं. हे बघा, मस्तपैकी असं लाटून घ्यायचं आणि आपलं असं तेल लावून घ्यायचं, असं करायचं. हे बघा, परत पिठामध्ये पीठ घ्यायचं मस्त लावून सगळी बाजूने असा गोल आकार देऊन टाकायचा आणि असं हलक्या हाताने लाटायचं. हे बघा, तुम्हाला मोठे बनवायचे मोठे बनवा, छोटे बनवायचे छोटे बनवा, तुमच्यावर आहे. हे बघा, झाला रेडी पराठा. हे बघा, मस्त असा गोल लाटून घ्यायचा, जास्त बारीक पण नाही, मध्यम आकाराचा लाटायचा. हे बघा, हे बघा, झाला रेडी.
आणि आता आपण आहे ना तूप हे घेतलंय तूप, आणि आपण हे असं थोडंसं तूप पहिला टाकून घ्यायचंय आणि आपला पराठा उचलायचा आणि असा टाकून द्यायचा आणि असं हे करायचं हाताने, हलक्या हाताने, कारण जेणेकरून तावा आपल्या तापलेला असतो तर तो चिटकायला नको, चिटकल्यामुळे मग ते व्यवस्थित नाही दिसत. आणि 2 मिनिटाने किंवा 1 मिनिटाने हे बघा पलटून घ्यायचे. बघा कसा फुलतोय मस्तपैकी, बघा पराठा फुलणार, बघत राहा. हे बघा मस्तपैकी झालेला आहे. असं खरपूस असा भाजून घ्यायचा आणि इकडे परत दुसरा असा दुसरा परत असा लाटून घ्यायचा इकडे. तो होईपर्यंत आपला इकडे पराठा दुसरा झालाच पाहिजे. गॅस पण आपला जात नाही लवकर. हे बघा मस्त आकाराने, आकार गोलच आकार येऊ द्यायचा. तुम्हाला आकार पण असतील, म्हणजे तुम्हाला जे आकार आवडत असतील ते बनवू शकता, त्रिकोण, चौकोन,
त्रिकोण चौकोन मच्छी
तिकडे दाखव. आणि आता मी परत याला पलटून घेते. हे बघा किती खरपूस असा झालेला आहे पराठा बघा. परत आपण तूप टाकून घेऊया आणि त्याला आहे ना आपण पलत्याने हे बघा असं पसरून घेऊया. तूप लावलं तर अति सुंदर. हे बघा, हे बघा, बघा किती टम्मा असं फुगलेला आहे. हे बघा, बघा खरपूस असा होऊ द्यायचा तूप लावून. चला तर आता पटापट बनवून घेऊया आपण सगळे पराठे. तर बघा सोनू पण शूट म्हणते, सोनू पण मस्तपैकी पराठे लाटतोय. पीठ लाव ना त्याला, ओय
मीठ लावलं.
चिपकला तो सगळा. शिकतोय सोनू, शिकतोय अजून. हे बघा गोल कर ना परत त्याला.
गोल असं.
हा
अबे यार,
कर गोल.
काय ते बघा, मी पण बनवते पराठा.
आणि इथं मी बघा गिट्सचं आहे ना घी लावते. लाट लवकर, गॅस खतम होईल मग. आणि तो पिठात मध्ये हे कर आता.
आता
पिठामध्ये हे कर.
असा
कर.
शेप बनवला.
खालून पण कर. लाट आता तिथं. सोनू सगळ्या गोष्टीमध्ये मदत करत असतो मला. स्वतःहूनच बोलतो तो की मम्मा मी करतो असं. मी नाही सांगत त्याला.
मी पण भांडे धुवायला शामिल आहे. भांडे धुवायला
म्हणजे त्याला असं बोलायचं आहे का मी पण भांडे घासणार याच्या आधी असं. म्हणजे त्याला बोलता नाही येत अजून व्यवस्थित.
शामिल आहे भांडे धुवायला. कपडे धुवायला.
भांडे धुवायला शामिल म्हणजे काय?
शामिल म्हणजे मी काम करणार.
हो का?
शामिल म्हणजे मी त्याच्यामध्ये शामिल झालो.
ओके Okay okay. लाट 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 लवकर.
शामिल असं हे बघ, आता उलट्या साईडने करतो. पिठलं
ला. इकडे सोनूचा शूट पण घेते आणि इकडे आपलं मस्तपैकी ना तूप पण लावून घेते. आणि इकडे सोनू पण मस्तपैकी बनवतोय बघा.
मग आता रेक्टँगल बनवणार. रेक्टँगल.
नको नको, आता राहू दे, जसं आहे तसंच टाक. टाक चल.
थांब एक मिनिट हा, लागतो ते.
हे बघा मस्तपैकी लाटलेला आहे. ला हा बस बस बस. वाव छान, एकदम भारी. बस ना, टाकून दे ना आता, जास्त पातळ होईल ना मग सोना.
एक मिनिट. अरे
अरे आकार खराब करून टाकला सगळा. टाक आता. अरे बस ना बाबा. भारत का नकाशा. वरतून टाका, असा टाक, हातावर घे. हा व्हेरी गुड बॉय, शिकला शिकला. डंडना डंडन.
ऐसे तो नहीं होता.
सोनू शिकला. थांब थांब, होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे, घाई नको करूस. हे बघा मस्तपैकी सोनूनी पराठा टाकलेला आहे तव्यामध्ये. आणि इथं सोनू पराठ्याची वाट बघत आहे की पराठा पटकन कसा होतो आणि पोटात कसा जातो.
काय रे, पोटात जायची वाट बघतोय ना पराठा?
झाला.
हा पलटव.
अरे
उलटी पकडली तुम्ही पलती, कधी बी सरळ पकडायचं. हा घेच त्याला, उलटा उलटा येते.
असं
हा सरळ, हा पलटव, घे त्याला वरती. Okay very good. सवय नाही ना, सुरुवातीला होतं.
चलो चलो.
तर चला भेटूया हा पराठा झाल्यानंतरच. तर इथे बघा मस्तपैकी सोनूनी पराठा क्रिस्पी असा भाजलेला आहे गाईज. हे बघा,
हे बघा गाईस,
हे बघा मस्तपैकी आवाज पण येतोय क्रिस्पी असा.
आणि
तर बघू शकता कुठल्या कुठल्या आकाराचे पण आम्ही पराठे बनवलेले. चला लगेच दाखवते तुम्हाला. तर हा आहे सोनूनी बनवलेला मॅन. व्यवस्थित बघा, हे बघा, हे बघा, आता बघा व्यवस्थित दिसतोय है ना मॅन. तर ही आहे सोनूची फिश.
मी खाणार आता असल्याची.
बघा,
आणि हा बनवलेला आहे ट्रायंगल, बघू शकता तुम्ही गाईस.
हा बघा,
हे बघा,
बघा मस्त मस्त आकाराचे जे पराठे बनवलेले आहे सोनूनी.
हे बघा
हे बघा. तर आता सोनू ना, तर हे बघा, मस्तपैकी डिश सजवलेली आहे आणि सोनू आपला टेस्ट करून सांगणार आहे आता, बघू शकता.
बाजू. मम्मी त्यात काटा नाही ना,
काय
त्याच्यात काटा नाही ना.
नाही रे <laughs> काटा आ लागला का काटा? हा चल चल, मस्करी भरपूर झाली. टेस्ट करून दाखव सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलीला आपल्या.
हे बघा गाईस, दहीसोबत या तुम्ही पण खायला. हे बघा पिझ्झा सारखा.
खा, टेस्ट कर.
So beautiful,
काय?
so beautiful.
So beautiful. Okay okay,
Thank you mummy,
thank you. बघा thank you. आणि गाईज आम्हाला दहीच आवडते पराठ्यांसोबत, चटणी वगैरे नाही आवडत, म्हणूनच मी दही प्लेटीमध्ये सर्व केलेली आहे. तर बोल सोना, काय म्हणतो मग, कसं झालंय?
मस्त झाले. तर गाईस ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. मम्मीची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही पण खाऊन बघा, रेसिपी बनवून एकदम छान लागली बघा. तर मम्मीची रेसिपी कशी वाटली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि विसरू नका. Take care, bye bye.